RajeshahiTradingच्या option chain learning सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Chart of accuracy one point zero मधील जे एकूण नऊ सिनारिओज आहेत त्या नऊ सिनारिओज पैकी सात सिनारिओचा आपण अभ्यास मागच्या व्हिडिओमध्ये केला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण सिनारिओ नंबर आठ याचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर मागचे सिनारिओ तुम्हाला माहित नसतील तर ते व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून stock market कोणत्या पद्धतीने प्रॉपरली शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना भेटेल. चला तर मग आपण फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. Chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर आठ हा सिनेरिओ काय आहे? सपोर्ट डब्ल्यू टी बी आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी. म्हणजे सपोर्ट हा बॉटम कडे जाण्याची तयारी करतोय आणि रेजिस्टन्स हा टॉप कडे जाण्याची तयारी करतोय. म्हणजे सपोर्टचं प्रेशर हे टॉप कडून बॉटमला आहे आणि रेजिस्टन्सचं प्रेशर हे बॉटम कडून टॉपला आहे. मग अशा सिच्युएशन मध्ये आपण कॉलचाही ट्रेड इथे घेऊ शकत नाहीत आणि पुढचाही ट्रेड आपण घेऊ शकत नाहीत. म्हणजे आपण अशा सिच्युएशन मध्ये या सिनेरिओ मध्ये आपण बिरिशही ट्रेड घेऊ शकत नाहीत आणि बुलिशही ट्रेड घेऊ शकत नाहीत. आपण ऑप्शन चेनच्या मदतीनं इथं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, तसा सिनेरिओ आपण शोधण्याचा इथं प्रयत्न करूयात. आपण या ठिकाणी ऑप्शन चेन मध्ये एबीबी इंडिया लिमिटेडची option chain ओपन केलेली आहे आणि या ऑप्शन चेन मध्ये आपल्याला सपोर्ट जो दिसतोय हा स्टॉकचा सपोर्ट आहे व्हॉल्यूमचा आणि तो आहे पाच हजार सातशे या स्ट्राईक प्राइसवर आणि ही जी व्हॉल्यूम आहे ती व्हॉल्यूम डब्ल्यू टी बी आहे पाच हजार पाचशे या स्ट्राईक प्राइस. याचा रेजिस्टन्स आहे पाच हजार आठशे या स्ट्राईक प्राइसवर आणि हे रेजिस्टन्स बॉटम कडून टॉपला जाण्याची तयारी करतोय म्हणजे डब्ल्यू टी टी आहे सहा हजार या स्ट्राईक प्राइसवर. आता या सिच्युएशन मध्ये आपण ट्रेड का घेऊ शकत नाही? कारण हे जे रेजिस्टन्स आहे पाच हजार आठशे या स्ट्राईक प्राइसवर, हे रेजिस्टन्स पाच हजार आठशे वरून सहा हजार या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करताय आणि हा जो सपोर्ट आहे पाच हजार सातशे या स्ट्राईक प्राइसवर, हा सपोर्ट पाच हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करतोय, पण ऍक्च्युअल याचा जो ओआय आहे तो ओआय इथे येण्याचा प्रयत्न करतोय. याच्यावर आपण एक स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्या सिरीजमध्ये हे चालत राहणार आहे, हे आयुष्यभर चालत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या सिच्युएशन मध्ये कुठंपर्यंत डब्ल्यू टी बी, कोणत्या सिच्युएशन मध्ये कुठंपर्यंत डब्ल्यू टी टी याचा अभ्यास आपण करणार आहेत. सध्या हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट फक्त व्हॉल्यूमचा आहे, म्हणजे सिंगल फॅक्टरचा हा सपोर्ट आहे. परंतु इथे जर पाहिलं तर ओआय हा पाच हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर आहे आणि तो पाच हजार सहाशे या स्ट्राईक प्राइसवर म्हणजे इथे येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून ह्या सिच्युएशन मध्ये, ह्या सिनेरिओ मध्ये हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट डब्ल्यू टी बीच आहे, परंतु पाच हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर न होता तो पाच हजार सहाशे इथपर्यंत हा डब्ल्यू टी टी आहे. का डब्ल्यू टी टी आहे? कारण ओ आय पाच हजार पाचशे वरून पाच हजार सहाशे या स्ट्राईक प्राइसवर येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या सिच्युएशन मध्ये, या सिनेरिओ मध्ये हा जो सपोर्ट आहे तो डब्ल्यू टी बीच आहे. आणि या ठिकाणी रेजिस्टन्स कडे जर आपण पाहायला गेलं तर एक ग्रे कलर मध्ये तुम्हाला व्हॉल्यूम दिसते, हायेस्ट व्हॉल्यूम दोन हजार दोनशे छत्तीस. हा ग्रे कलर ही व्हॉल्यूम इन the मनी मध्ये असल्यामुळे हा ग्रे कलर इथे दिसतोय. ही जी इमॅजिनरी लाईन आहे ही इमॅजिनरी लाईन पाच हजार सातशे पन्नास आणि पाच हजार आठशे या स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आल्यामुळं इथे ग्रे कलर दिसतोय. जर हीच इमॅजिनरी लाईन जर पाच हजार सातशे आणि पाच हजार सातशे पन्नास या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते तर हा ग्रे कलरच्या ऐवजी आपल्याला हा ब्ल्यू कलर या ठिकाणी दिसला असता, म्हणजे पाच हजार सातशे या स्ट्राईक प्राइसवर. तरीही आपली जी डेफिनेशन आहे रेजिस्टन्सची, इमॅजिनरी लाईन ज्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये असते त्या दोन स्ट्राईक प्राइसच्या जोडीमधून छोट्या स्ट्राईक प्राइस कडून सुरू करून कॉल साईडला आउट ऑफ the मनी कडे जाताना किंवा मोठ्या स्ट्राईक प्राइस कडे जाताना हायेस्ट ओ I किंवा हायेस्ट व्हॉल्यूम ह्या दोन्हीपैकी जे सर्वात आपल्याला अगोदर भेटेल तो झाला रेजिस्टन्स. आता या ठिकाणी छोटे स्ट्राईक प्राइस पाच हजार सातशे पन्नास आहे, मोठी स्ट्राईक प्राइस पाच हजार आठशे आहे. म्हणून पाच हजार सातशे पन्नास कडून पाच हजार आठशे, आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पन्नास इकडे चालू आहे मोठ्या स्ट्राईक प्राइस कडे. म्हणून हा जो रेजिस्टन्स आहे पाच हजार आठशे वर आहे आणि हा रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी टी आहे तो सहा हजार या स्ट्राईक प्राइसवर. म्हणून अशा सिच्युएशन मध्ये रेजिस्टन्स हा बॉटम कडून टॉप कडे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि सपोर्ट हा टॉप कडून बॉटम कडे जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे या स्टॉक मध्ये बुलिश प्रेशर तितकंच आहे, बेरिश प्रेशर तितकंच आहे. अशा सिच्युएशन मध्ये कन्सॉलिडेशन पण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा सिच्युएशन मध्ये हा स्टॉक रेंज बाउंड पण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं इथं कोणताही ट्रेड आपण घेतला नाही पाहिजे, इथं ट्रेड घेणं आपण टाळलं पाहिजे. आशा करतो की तुम्हाला हा सिनारिओ चांगल्या पद्धतीने समजला असेल. जर कोणाला काही अडचण असेल, समजलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला त्यावर एक स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवून तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना stock market खरंच कोणत्या पद्धतीने शिकायला पाहिजे याची प्रॉपर माहिती भेटेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.